sindhudurgच्या कुडाळमधील मांडकुली या गावामध्ये कलिंगड शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पप्पू वेंगुर्लेकर या शेतकऱ्याने 15 एकरांमध्ये कलिंगडाची लागवड केली होती, मात्र अवकाळीमुळे त्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. रायगडावर पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरणाकडून उत्खनन केलं जात आहे. या दरम्यान एक ऐतिहासिक खगोलशास्त्रीय उपकरण यंत्रराज अर्थात सौम्य यंत्र या ठिकाणी सापडलंय. या शोधामुळे रायगडाच्या बांधकामामध्ये तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतींचा वापर केल्याचा पुरावा देखील हाती लागला. गेल्या आठवडाभरात झालेल्या पावसामुळे रत्नागिरीतील तहानलेल्या गावांमध्ये धावणाऱ्या टँकरला ब्रेक लागलाय. 3 एप्रिलपासून 16 गावांमध्ये शासकीय टँकरच्या 83 फेऱ्या धावल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. मात्र यात घट झाल्याने पंचायत समितीला दिलासा मिळाला. कोकणात आसमानी संकटाने 100 कोटींची हानी झाली आहे. मे महिन्यातच झालेल्या मुसळधार पावसाचा आंबा, मासळी आणि पर्यटनाला मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. पावसामुळे मच्छीमार आणि पर्यटन दोन्ही व्यवसाय 15 दिवस आधीच गुंडाळण्यात आलेत. त्यामुळे हजारो कुटुंबांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं.